या ठिकाणी होत आहे. पुढे असं तिकडून आहे. गुरुमाऊलींच्या हस्ते मन्मथ माऊलींच्या व महात्मा बसवेश्वराच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत. तर फोटोला तुमच्या हातात फोटो. परमादरणीय गुरु मन्मथ माऊलींच्या व जगज्योती महात्मा बसवेश्वराच्या प्रतिमेचं पूजन करून त्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत. परमादरणीय गुरुमाऊली वेदांताचार्य सद्गुरू Digambar shivacharya महाराज, थोरला मठाध्यक्ष वसमत, आपलं गावकरी मंडळींचं भाग्य आहे. त्या दिंडीचा पहिला मान आपल्या ग्रामवासियांना मिळालेला आहे. मागच्या अनेक वर्षापासून या पदयात्रेचं आगमन आपल्या गावात होतं आणि पहिलं स्वागत अगदी भक्तीच्या वैभवामध्ये थाटामाटात आपले गावकरी मंडळी माऊलींचं स्वागत करत असतात आणि गावकरी मंडळीच्या वतीने गुरुमाऊली पूजन झालेलं आहे. त्यानंतर पदयात्रेच्या संयोजकाच्या वतीने गावकरी मंडळीचं स्वागत होईल. देवजी आपण.
गेल्या अनेक वर्षापासून या
डोक्यावर घे.
यानंतर याच गावचे सुपुत्र असणारे शिवकीर्तनकार माहेश्वर भूषण स्वामी वाखारीकर.